अशा शब्दातून सीतामाय आणि रावणाला बोलू लागलेले आहे.
सदाचे तुझे काळे मुख, न राहावेची रामा सन्मुख, माझा धरुणी अभिलेख मागो भीक आलासे.
अरे, रामाच्या पुढं तू एक क्षणभर सुद्धा उभा राहू शकत नाही, त्यांच्या नखाची तू बरोबर करू शकत नाही. अरे, तू माझा अभिलाषेनं काय केलंस आणि तू त्या ठिकाणी पंचवटीला आलास. अरे, एवढा 14 चौकड्याचा राजा आणि भिकारी झालास की नाही माझ्यासाठी? संन्यासी बनलास, भिकेचे डोहाळे तुला लागले होते, त्याची आता मी पूर्तता करायला ठिकाणी आलेली. हे तू हाताने काय केलास? नसलेला वस्तू आणि आपल्या पदरामध्ये घेतलास. आता तू काय शांत झोपणारच का रावणा? तुझी हिंमत नाहीये रामाच्या पुढे यायला. हे तुझं काळं तोंड माझ्या समोरून बाजूला सरक, निघ म्हणली तू.
भीक मागता म्हणसी जननी, आता म्हणसी करीन पत्नी, तुझ सारिखा मातृगमणी अन्य त्रिभुवनी असेना.
अरे, ज्यावेळेस माझ्याकडे तू भीक मागायला होतास ना, त्यावेळेस माय, आई, मला भिक्षा वाढ म्हणून तू माझ्याकडे माय म्हणलास म्हणली, आणि आता मला पत्नी करून पाहतोस म्हणली. म्हणजे आई संग तू व्यवहार करण्याचा हेतू आणि तुझ्या मनामध्ये किती रे, आणि एवढं मोठं दुर्धर पाप, आणि हे तू कुठं फेडशील? अशी सीतामाय त्या रावणाला बोलू लागलेली आहे.
संन्यासी आणि चोर करी याती धर्मानी परद्वारी, हे तुझे साजे गा थोरी, तू नाना परी मातृगमणी.
तू मातृगमणी आहेस. कसं ज्या अर्थी तू मला आई म्हणतोस ना, आणि पुन्हा माझी अभिलाषा धरतोस, काय तुझं जिणे रे म्हणजे रावणा, तू तुझ्या जिणेवर. एवढा तिरस्कारानं सीतामाय त्याला बोलती, पण हे निलाजरं कुत्रं आहे तो, कारण याला अक्कल नाही. कुणाला? रावणाला. या ठिकाणी अक्कल नाही. रावण म्हणजे काय सामान्य नाही, पण या ठिकाणी त्याला अक्कल नाही, म्हणून सीतामाय त्याची निर्वाचना करू लागले. चला.
करिता जटायू शिरण त्वा दाती धरले तृण, मज सांडुनी पलायमान तेव्हा अंगवण काय झाली.
अरे, मला माहिती ना, माझ्या समोरचीच गोष्ट आहे ना म्हणले. ज्यावेळेस तू मला घेऊन यायला होतास, त्यावेळेस पक्षी आला की रे म्हणले, त्या पक्षानं तुझी कशी म्हणजे अवस्था करून ठेवली होती. त्याच्या पुढं तू सळो की पळो झाला होतास. दातामध्ये काय केलं, गवताची काडी धरलीस ना म्हणजे माझ्या समोर, पाहायला मीच होते ना. नवे नवे, मी ज्यावेळेस का मला राग आला आणि ज्यावेळेस तुला ढकलून दिलं, त्यावेळेस पालथं तोंड करून पळलास ना म्हणजे, त्यावेळेस तुझी शक्ती कुठे गेली होती? काय तुझ्यामध्ये सामर्थ्य आहे? अशी असणारी सीतामाय रावणाला खोचक शब्दानं बोलू लागली आहे.
घालिता श्रीरामाची आण, जटायू बोलला सत्यवचन, त्वा कपटे करून या छळन घेतला प्राण जटायूचा.
तू घेतला प्राण जटायूचा. कसा घेतलास? कपटानं घेतलास. कारण राम भक्त कसे आहेत? सात्विक आहेत, सत्य वचन बोलणारे आहेत, असत्य त्यांना पटत नाही. आणि हे तू ओळखीलस आणि त्याला प्रभू रामचंद्राची शपथ व्हायला लावून त्याचा मृत्यू कशात आहे विचारलं आणि स्वतःचा मृत्यू असत्य बोलून अंगठ्यात डाव्या पायच्या म्हणून सांगितलं आणि त्या जटायूचा तू विनाकारण खोटं बोलून त्याचा बळी घेतलास. अशा प्रकारची सीतामाय आणि त्याला असणारी बोलू लागलेली आहे.
माझा भोग भोग पाहे रावणा, तेही अधर्म्याती दूषण, वायसा विष्ठेचे भक्षण आहे आणि अमृत पान चकोरा.
अरे, या ठिकाणी तू माझं काय करू पाहतोस? माझी अभिलाषा धरू पाहतोस, अंग संग माझ्याशी करण्याचा तू प्रयत्न करतोस. इतका तू नीच आहेस. अरे, पण हे शक्य नाही रे, कारण अमृतपान कुणाला हो? चकोरालाच भेटतं. चांदण्याची अपेक्षा कोण करतो? चकोरच करतोय. चातक पक्षासाठी ते अमृता समान असते, तुझ्यासारख्या दुष्टासाठी नसतं रे ते. म्हणून कुणी कुणाची अपेक्षा करणं बरोबर नाही. आपल्याकडे सुद्धा जुनी एक म्हण आहे, एखादा मोठा माणूस असला, अहो त्यानं काय केलं, सोन्याची सरी घातली, मग आपण काय दोरी बांधून फाशी घ्यावी का? म्हणजे कुणी कुणाची बरोबरी करू शकत नाहीये. अशी सीतामाय या ठिकाणी रावणाची निर्वाचना करून बोलू लागलेली आहे.
तैशी सीता श्रीरामासी रावण उपभोग राक्षसी, अभिलाषिता जानकीसी अनायासी मरशील.
अरे, तशी ही सीता फक्त आणि फक्त प्रभू रामचंद्राचीच आहे आणि प्रभू रामचंद्राशिवाय इतराला कुणाला ती वश होणार नाही. आणि तिची जर तू अभिलाषा धरशील तर निश्चितपणे तुला मृत्यू आल्याशिवाय राहणार नाही. अशी असणारी सीतामाय रावणाला बोलू लागलेली आहे.
गजाचे जे आभारण ते रासबा घालिता ये मरण, तैशी सीता अभिलाषिता रावण कुळ निर्दळन पावेल.
कुळ निर्धार पावेल, नाश होईल त्या कुळाचा. अरे, कुणाची वस्तू कुणाला द्यायची हे बरोबर दिसत नसतं आणि कुणाचंही वजं कुणाला सहन होत नसतं. आपल्याकडं मग एक म्हण आहे, गाढवाची बरोबरी, घोड्याची बरोबरी गाढव करतंय का? करू शकत नाही. तसं रामाची बरोबरी तुझ्यानं होती का रे? कधीच होणार नाही. त्याच्यामुळे ही अर्धांगी असणारी रामाची पत्नी सीता हे तुला कधीच वश होणार नाही. अशी असणारी सीतामाय निर्भत्सना करू असणारी त्या रावणाला बोलताय.
सकळ रस शिविती मासी परिदीप चाखिता मरण तिसी, तेवी राज्य भोगिता रावणासी सीता विलासी प्राणांत.
तुला कधीच म्हणजे असणारी सीता आणि प्राप्त होणारी नाही. तू किती जरी काय केलंस प्रयत्न, आणि किती जरी माझ्यासाठी खटडोप केला, पण ही सीता म्हणजे कुणाची आहे? रामाची, म्हणजे त्या रामाचीच राहणार आहे आणि शेवट ती रामाचीच आहे. ती रामापासून दूर जाऊ शकत नाहीये. त्याच्यामुळं तिची अभिलाषा तू काही धरू नकोस आणि जर अभिलाषा धरशील तर मरणाला आता तू मुकल्याशिवाय राहणार नाहीयेस, अशी सीता माता पुन्हा पुन्हा बोलते.
स्तन पाण्याची अपत्य उत्तम पकान्य सेवित, ते त्याशी न जिरे सर्वता, तेवी लंकानाथा जानकी.
आता या ठिकाणी तान्हं लेकरू आहे आणि ते आईचं स्तनपान करतं, 6 महिन्याचा सुद्धा की. आणि त्याला जर पंचपक्वानाचं जेवण जेवू घातलं तर त्याला ती पचन होईल का हो? नाही ना पचणार, ते खाणार बी नाही, कारण त्याच्या तोंडात त्याचं श्रवण करण्यासाठी दातच नाही, तर त्याला त्या पंचपक्वानाचं जेवण कसं पचेल? तसं या ठिकाणी तुझी अवस्था आहे. अरे मी कुणाची आहे? रामाची आहे. तुला तर मी काही पचणारी नाही म्हणले, अशी सीतामाय त्याला उदाहरणासहित देऊ लागलेली आहे.
जरी झाले आरोग्य रत्न, तरी ते नव्हे शालिग्रामा समान. तैसी सीताराम भोगायत नये, ते दशानना केवी पावे.
शालिग्राम हे दररोज सोनं देतो, सोनं, आणि रत्न त्याच्या पुढं फिकं आहे, त्याची बरोबरी ते करू शकत नाही. तसं तू प्रभू रामचंद्राची बरोबरी रावणा करू शकत नाहीस की, आणि त्याची उपमा तुला कधीच मिळणार नाही. त्याच्यामुळं मी तुला काही वश होणार नाही.
ऐरावत बैसे इंद्र, तेथे बैसवे जाता मरे खर. अभिलाषिता दशवक्त्रे सकूळ गोत्र निमेला.
अहो, ऐरावतावर असणारा इंद्र बसतो, देवांचा राजा इंद्र, आणि ते इंद्र ऐरावतवर बसणारा आणि त्याला ती गाढव, आणि त्याला म्हणले गाढवावर बसते, बसल का हो? कधीच बसणार नाही. तशा प्रकारे रावणा, मी प्रभू रामचंद्राची सीता, त्रिभुवनाचा स्वामी आहे आणि त्या स्वामीची मी कोण आहे? अर्धांगी आहे. अरे तुझ्या संग मी कशी व्यवहार करणार आहे? अशा प्रकारची सीतामाय त्याला बोलू लागली.
सुंदर आरसा सो सुख स्वरूप, तोची शिमुरा दाविता ती संताप. रावणांगी शिमुरे पापे, सीता सुखरूप त्या नव्हे.
आता सीता सुखरूप त्याच्यामुळं नाही. कशामुळं नाही? ही कसं आहे? कपटी आहे. ही कसं आहे? सामर्थ्यवान नाही. ही कसं आहे? धैर्यशील नाही. हे कसं आहे? डरपोक आहे. अशा अनेक शब्द त्याच्यामध्ये. आता एखाद्या आरसा आहे आणि तो आरसा काय केला? नकटीच्या समोर दाखविला. त्या नकटीला ती नाक पाहिलं की किती राग येतोय.
कारण नाकच नाही तर आरशाची काय शोभा आहे का तिथं? ज्याचं स्वरूप चांगलं आहे त्याला आरसा दाखवलं तर शोभा आहे. तसं तुझं हे नाक नकट आहे, म्हणून बाकीच्या गोष्टी तुला सांगायची काही गरज पडत नाही बाबा.
ऐसी नाना वर्म युक्ती रावण निर्भिस्ता सीता सती, तेने कोपला लंकापती मग दूता प्रती बोलता.
अशा अनेक शब्दामधून असणारी काय केलेले आहे, जेवढं काही नात्र्याला सांगता आले, खालच्या थरातूनही सांगितले, उच्च स्तरातूनही सांगितले, मध्यम स्तरातूनही त्याला जोडे मारले, जसे काही सांगता येते तेवढं असणारं त्यानं कवित्व या ठिकाणी करून दाखवलंय. आणि मग तेवढं सगळं ऐकल्याच्या नंतर रावणाला भयंकर अशा प्रकारचा राग आला. आणि राग आल्यानंतर एक आपला दूत होता आणि त्या दूताला बोलावलं.